11 वाजून 12 मिनिट झालेले आहेत. उद्या बुधवार 2, परवा गुरुवार 3 आणि शुक्रवारी 4 तारखेचं करमाळापूर वर्धा जिल्ह्यातून संयुक्त मोजणीचं वेळापत्रक घेऊन धडकलेलं आहे. पुढचं देखील 13 तारखेचं कुठलं तरी आलेलं आहे. तर इतर ज्यांचे कोणाचे वेळापत्रक आलेले असतील तर आपल्या नावाची गुप्तता आणि संपर्क क्रमांकाची गुप्तता ठेवून ते चॅनलवरती प्रसारित करण्यात येतील. कशासाठी? तर प्रचार, प्रसार आणि प्रबोधन, जनजागृतीसाठी ही आपली थेट प्रक्षेपण सेवा आपण यूट्यूबद्वारे प्रसारित करत आहोत. याच्यामध्ये शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक यांना रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्यांना अंतर्भूत करणारी सत्य माहिती हा जो आपला मेन स्तंभ आहे, तर हा आपण पोहोचवण्याचा गेली कित्येक वर्ष वेगवेगळ्या माध्यम समूहावरती प्रयत्न करत आहोत. मग सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे नावाचं फेसबुक पेज असेल, वेगवेगळे तुमचे टेलिग्रामचे ग्रुप असतील किंवा व्हॉट्सअपचे वेगवेगळे ग्रुप असतील, तर मी मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, प्रस्तावित Surat Chennai greenfield expressway alignment area किंवा बाधित लाभार्थी गाव येथील एक सुजाण नागरिक म्हणून मी हा जो सत्य माहिती सर्वदूर पोहोचवण्याचा जो उपक्रम चालू केलेला आहे, तर त्याला यूट्यूबचं देखील पाठबळ मिळत आहे आणि आपल्या सर्व दर्शक प्रेक्षकांची व्ह्युअर म्हणून, सबस्क्रायबर म्हणून काय म्हणू शकतो तुम्ही त्याला की साथ मिळत आहे. तर अशीच साथ, असंच प्रेम सदोदित राहू द्या. आजचा प्रश्न आहे, राजकीय डाव आहे का संविधानिक पेच, का संविधानिक डाव आहे राजकीय पेच निर्माण करणारा? तर प्रश्न आहे, आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी, असा प्रश्नार्थक आहे. जॉईंट मेजरमेंटच्या बाबतीतला प्रश्न आपल्या YouTube channel MRX-V6R live नंतर देखील कमेंटमध्ये मी प्रश्न विचारलेला आहे. तर आपण तेव्हा देखील जेव्हा केव्हा ऐकत असाल तेव्हा देखील कमेंटमध्ये आपली परिस्थिती जिल्हा, तालुका, गावद्वारे आपण तिथं कळवू शकता. येस नोमध्ये कळवा, सविस्तर कळवा, कुठलंही निर्बंध, कुठलंही ह्याच्यावरती काय म्हणू शकतो त्याला नियम अटी लागू नाही आहेत. फक्त विषयाशी संलग्न आपला अभिप्राय असावा एवढंच नमूद करण्यासारखं.
4 तारखेला शुक्रवारी करमाळापूर वर्धा येथे संयुक्त मोजणीला सुरुवात होणार आहे. त्यानिमित्त करमाळापूरकरांचं, वर्धा जिल्ह्याचं आणि एकंदरीतच शक्तिपीठच्या डझनभर जिल्ह्यांचं, कित्येक डझन तालुक्यांचं आणि शेकडो गावांचं, हजारो गटधारकांचं मनापासून अभिनंदन. आणि संयुक्त मोजणीच्या या कार्यक्रमाला प्रशासन असेल, प्राधिकरण असेल, सरकार असतील किंवा स्वतः शेतकरी भूमिपुत्र, कष्टकरी जमीन मालक म्हणून जे गटधारक असतील, पंचकृषीतील नागरिक असतील, सर्वांना आभाळभर शुभेच्छा. हेतू हाच आहे की सत्य माहितीच्या आशयाने अनुषंगाने आधी सूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी असा क्रम जॉईंट मेजरमेंटचा यूट्यूब चॅनल MRX-V6R मध्ये मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत आज सर्वदूर सर्वांना आवाहन विनम्र विनंतीद्वारे विचारत आहे. लाईव्ह नंतर देखील कमेंटमध्ये आपण आपली परिस्थिती कळवू शकता. ज्यांचं कोणाचं म्हणणं असेल की हो हाच अग्रक्रम आहे, तर त्यांनी यसमध्ये आपलं उत्तर द्यायचं आहे. आणि ज्यांना वाटतं की नाही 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 असलं काही नसतंय, काही नसतंय, विषय कसं येऊ शकतं, तर त्यांनी त्यांचं नो नाही म्हणून आपला अभिप्राय कळवायचा आहे. SB म्हणतायत नमस्कार सर. अनिल कुमार शिंदे म्हणतायत नांदेड कधी होणार मोजणी? मित्रांनो, असं समजू नका की मला नाही का काही तुमच्यापेक्षा वेगळं काही, काय म्हणतो त्याला, म्हणजे 10 डोळे 10 कान नाही का, असं काही नाही आहे. विषय भरकटवू नका. माझा.